Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज मी तुम्हाला ब्लाऊजला परफेक्ट अशी पायपिंग कशी करायची हे सांगणार आहे. कारण बऱ्याचदा काय होतं की आपल्याला ब्लाऊजला परफेक्ट पायपिंगच करता येत नाही. पायपिंग केल्यानंतर ती पायपिंग उलटीच पडते, ती व्यवस्थित एकसारखी गोलाकार सुद्धा येत नाही, बऱ्याचदा ती चपटी येते. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे होतं काय की आपल्या ब्लाऊजचं सगळं लुक बिघडतं. कारण की काय होतं की ज्यावेळेस आपला बिना अस्तरचा साधा ब्लाऊज असतो अशा वेळेस आपण बऱ्याचदा त्याला पायपिंग करत असतो, किंवा अस्तरचा जरी असेल आणि त्याला बॅकला डिझाईन नसेल, सिंपल गोल चौकोन असेल तर अशा वेळेस सुद्धा आपल्याला ब्लाऊजला पायपिंग करायची असते. कधी कधी तर कस्टमरची रिक्वायरमेंट असते की त्यांना ब्लाऊजला पायपिंगच हवी असते आणि बऱ्याचदा आपल्याला पायपिंगमध्ये खूप गोंधळ होतो. तर आज मी तुम्हाला पायपिंगच्या पट्ट्या कशा कट करायच्या, कपडा कसा पाहिजे, स्ट्रेचेबल पाहिजे तर कशा पद्धतीने मॅनेज करायचं, जॉईंट कशा करायच्या, त्याचबरोबर किती इंचाच्या पट्ट्या कट करायच्या, त्या लावताना किती मार्जिन पकडायचं, फुगीर परफेक्ट गोलाकार पायपिंग येण्यासाठी कशा पद्धतीने हळूहळू पकडत पकडत आपल्याला ती पायपिंग करायची आहे, तर हे आज आपण बघणार आहोत. आता पायपिंग म्हणजे त्याला गोटही म्हणतात बऱ्याच जण, सो त्यामुळे मग मी तुम्हाला सांगते, ठीक आहे. सो चला मग आता तुम्हाला संपूर्ण मी पायपिंग कशी करायची हे अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची पद्धत खूप सोपी आहे. सो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट पायपिंग सहजच करता येईल, ठीक आहे. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून ब्लाऊजला परफेक्ट अशी पायपिंग कशी करायची तर हे सहजच लक्षात येईल, ठीक आहे.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा ब्लाऊज मी बऱ्यापैकी शिवून घेतलेला आहे, म्हणजे याचा पुढचा भाग शिवून झालेला आहे, बॅक साईड शिवून झालेली आहे, त्याचबरोबर आपण इथे शोल्डरसुद्धा जोडून घेतलेला आहे. तर हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे. तेच कटिंग वगैरेचा व्हिडिओ मी याआधी शेअर केलेला आहे, जर कोणी बघितलेला नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून तो व्हिडिओ बघून तुम्हाला कटोरी ब्लाऊजची बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर कशा पद्धतीने कटिंग केली गेली पाहिजे हे लक्षात येईल, ठीक आहे. तर बघा शोल्डर वगैरे जोडून झालेला आहे, पुढचा मागचा भाग रेडी आहे. तर आता आपल्याला करायची आहे ब्लाऊजला पायपिंग. तर पायपिंग करण्यासाठी बघा या पद्धतीने मी हा कपडा घेतलेला आहे. तर ॲक्च्युली आपल्याला 1 इंचाच्या पट्ट्या काढायच्या असतात तिरक्या त्या पण, कारण की पायपिंग आपल्याला करताना गोल गळ्याला करायची असते आणि गोल गळ्याला कपडा हा आपला स्ट्रेचेबल पाहिजे तरच ती पायपिंग व्यवस्थित येते. म्हणजे जेव्हा पण तुम्हाला जर का पायपिंगसाठी पट्ट्या काढायच्या असेल तर त्या तिरक्या कपड्यामध्ये काढायच्या आहेत, म्हणजेच त्या आपल्या स्ट्रेचेबल राहतील आणि मग पायपिंगला काही प्रॉब्लेम येणार नाही, परफेक्ट व्यवस्थित पायपिंग येईल. तर बघा मग मी 1-1 इंचाच्या अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे आणि मग मार्किंग केल्यानंतर ह्या ज्या काही पट्ट्या आहेत तर त्या कटिंग करून घेते.
तर बघा मग मी टोटल इथे 4 पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. तर कड्याचं पण बघा त्रिकोण टाईप होतं तर ते कट करून सरळ करून घेते. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला आपण ह्या ज्या काही कटिंग केलेल्या पट्ट्या आहेत तर त्या एकमेकाला जॉईन करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा डबल टिप मारून मी ह्या जोडून घेते, म्हणजे मग ते लवकर ओपन होण्याचे चान्सेस राहणार नाही, कारण की ते आपल्याला पायपिंगसाठी यूज करायचे आहेत. ही एक पट्टी तयार झालेली आहे. तर मी काय करते, दुसरी पट्टी पण रेडी करून घेते आणि नंतर मग त्या दोन्ही एकमेकाला जोडून घेते, म्हणजे कन्फ्युजन होणार नाही. बऱ्याचदा काय होतं की ज्यावेळेस आपण जोडतो तर ते उलट्या सरळ एक साईडचं असं होऊ शकतं, त्यामुळे मग बरोबर काळजीपूर्वक करायचं आहे बघा. आणि मग त्या दोन्ही पट्ट्या मी पुन्हा जोडून घेतलेल्या आहे. या जोडताना एक सरळ आणि एक उलटी ठेवायची, म्हणजे त्या बरोबर सरळ जोडल्या जातात. तर बघा एकदम परफेक्ट अशी ही पट्टी जोडून आपण तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं बघा, ही पट्टी ह्या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला त्या पट्टीला पूर्ण पट्टीला कडेकडेने टीप मारून घ्यायची आहे बघा, कारण की ज्यावेळेस पायपिंग करणार त्यावेळेस त्याची फिनिशिंग परफेक्ट आणि एकदम व्यवस्थित येणं खूप गरजेचं आहे. पायपिंग आपल्या ब्लाऊजला ॲक्च्युली खूप महत्त्वाची असते. ज्यावेळेस आपला ब्लाऊज हा बिना अस्तरचा असतो त्यावेळेस तर त्याचं पूर्ण लुक हे आपलं पायपिंगवर डिपेंड असतं आणि पायपिंग लगेच जमत नाही, बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम्स होते. मी याआधी एक दोन व्हिडिओ टाकले पण बरेच जण म्हणत होते थोडं जवळून टाका व्हिडिओ. तर बघा मग मी हा एकदम जवळून व्हिडिओ टाकलेला आहे जेणेकरून तुमच्या पण ते लक्षात येईल. तर या पद्धतीने बघा व्यवस्थित फोल्ड करून आपल्याला पूर्ण जी काही पट्टी आहे ना त्याला कडेकडेने टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे धागे वगैरे निघण्याचे चान्सेस राहणार नाही. तर बघा मग ह्या पद्धतीने आता आपण टीप मारून घेतलेली आहे पूर्ण पट्टीला. हे बघा बघितलं बघितलं लक्षात येत आहे. तर आता ती पट्टी आपल्याला याला लावून घ्यायची आहे. तर बघा इथून सुरू करणार आहात आपण. स्टार्टिंगला ती ह्या पद्धतीने फोल्ड करून यावर ठेवायची आहे आणि बरोबर साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून आपल्याला ती पट्टी पूर्ण गळ्याला जोडून घ्यायची आहे. तर इथे तुमच्या लक्षात येईल की आपण सोबतच पुढचं आणि मागचं दोन्ही गळ्याला जोडणार आहोत, म्हणूनच आपण आधी शोल्डर जॉईन केलेला आहे, म्हणजे शोल्डर पण त्या पायपिंगमध्ये आपलं दाबलं जातं आणि छान असं फिनिशिंग येतं. पण ह्या म्हणजे ही जी काही पट्टी लावतो ना तर ती अजिबात खेचायची नाही, कारण की कपडा हा स्ट्रेचेबल असतो आणि मग खेचली की आपली पायपिंग चुकते, उलटी पडते, बऱ्याचदा खूप प्रॉब्लेम येतात, एकदम चपटी येते. तसं होऊ नये त्यासाठी एकदम काळजीपूर्वक आपल्याला सेम मार्जिन पकडायचं आहे. तर इथे मी पुन्हा सांगते, आपल्याला इथे फक्त म्हणजे फक्त पाव इंचाचं मार्जिन ठेवून ही पट्टी पूर्ण गळ्याला म्हणजेच पूर्ण ब्लाऊजला पुढे आणि मागं जोडून घ्यायची आहे. तर हे बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित आपण जोडत आलेलो आहोत आणि इथे एक्स्ट्राचं कट करून बघा इथे एंडला फोल्ड करून डबल टिप देऊन ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा मग फायनली आता ही पट्टी आपली पूर्ण लावून झालेली आहे. बघा एकदम छान फिनिशिंग सहित कुठेही काहीही गोळा झालेला नाहीये. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे बघा ब्लाऊजला ह्या पद्धतीने छोटे छोटे कट्स मारायचे आहेत.
तर कट्स यासाठी मारायचे की ज्यावेळेस आपण पायपिंग करू त्यावेळेस हा कपडा व्यवस्थित आतमध्ये फोल्ड झाला पाहिजे आणि मग आपली पायपिंग व्यवस्थित गोलाकार यावी त्यासाठी. जर का कट्स मारले नाही तर पायपिंग गोलाकार येत नाही, कारण की कपडा हा सरळ असतो आणि तो आतमध्ये व्यवस्थित आपल्याला हवा तसा फोल्ड होत नाही. त्यामुळे आठवणीने कुठलाही गळा असो, शक्यतो कॅनव्हासचा असो किंवा पायपिंग असो, तर हे छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे. आणि हे कट्स मारताना काळजी घ्यायची की ब्लाऊजला कुठेही कट पडणार नाही. तर बऱ्याचदा गडबडीमध्ये काय होतं की ब्लाऊजच आपला कट होतो, मग आपले परत कामं वाढतात, आपल्याला कळत नाही काय करावं. त्यासाठी अतिशय सावकाश काळजीपूर्वक तुम्ही इथे छोटे छोटे गळ्याला कट्स मारून घ्यायचे. तर बघा मी पूर्ण ब्लाऊजला कट्स मारून घेतलेले आहे. त्यानंतर बघा आता हे ह्या पद्धतीने फोल्ड आणि पुन्हा एक फोल्ड, बघा असं फुगीर येईल ना याची काळजी घेत आपल्याला इथे बरोबर जिथे जॉईंट आहे ना त्याच्यावरच टीप आली पाहिजे, म्हणजे मग ती व्यवस्थित आपली फुगीर एकदम गोलाकार पायपिंग येते. बघा पुन्हा सांगते मी, हे बघा ह्या पद्धतीने आतमध्ये ते कपडा व्यवस्थित फोल्ड करायचा आहे आणि मग टीप मारून घ्यायची आहे. तर ही पायपिंग करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कपडा थोडा थोडा पकडायचा आहे, खूप पकडायचा नाही, कारण की गोलाकार पायपिंग असते आणि ती फुगीर येण्यासाठी आपल्याला थोडा थोडाच कपडा फोल्ड करून, बघा मी कसं थोडासाच पकडते, बघा आतमध्ये फोल्ड करते, इथून ताट पकडते आणि मग टीप मारते. तर सेम तुम्हाला सुद्धा तसंच करायचं आहे. मी आता काय बोलते त्याचबरोबर माझे हात कसे काम करतात हे सुद्धा तुम्ही नीट लक्ष देऊन बघायचं आहे. बऱ्याचदा बोलण्यापेक्षा ऐकण्यापेक्षा तुम्ही बघितलेलं लवकर तुमच्या लक्षात येतं. तर बघा मी थोडंसंच पकडते, आतमध्ये फोल्ड करते आणि टीप मारते. म्हणजे पायपिंग करणं एवढं पण अवघड नाही आहे, फक्त त्याला थोडीशी प्रॅक्टिसची गरज असते. जर का आपलं एकसारखं आलं नाही, कमी जास्त झाली, छोटी मोठी झाली पायपिंग, तर ती बऱ्याचदा उलटी वगैरे पडते. तर मी सांगितल्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर ती आपली जी काही पायपिंग आहे ती उलटी पडणारच नाही. पुढे ॲक्च्युली मी पूर्ण ब्लाऊजला लावून झाल्यावर दाखवतेच तुम्हाला लुक, म्हणजे तुमच्यासुद्धा ते लक्षात येईल. तर बघा मी बरोबर एकदम थोडं थोडं पकडूनच एकसारखं पायपिंग करण्याचा प्रयत्न करते. तर तुम्हीसुद्धा घरी प्रॅक्टिस करायची आहे, बरोबर होतं, प्रॅक्टिस लागते फक्त पायपिंगलाच, म्हणजे गोट म्हणता बरेच जण. आणि बघा इथे शेवटपर्यंत आता जवळजवळ आपण आलेलो आहोत बघा. आणि अजिबात खेचायचं नाही आहे, व्यवस्थित अलगद हे करायचं आहे, म्हणजे मग ती म्हणजे पायपिंग थोडीशी खेचायची पण खूप पण खेचायची नाही आहे, कारण की ती टाईट पण लागली गेली पाहिजे. आणि जर का तुम्ही जास्त लूज सोडली तर ती गोळा होण्याचे चान्सेस असतात. तर हे बघा फायनली पूर्ण गळ्याला पुढच्या आणि मागच्या आपली पायपिंग लावून झालेली आहे. आणि तुम्हाला बघा इथे दिसतं सुद्धा आहे एकदम छान परफेक्ट अशी गोलाकार एकसारखी आपली पायपिंग इथे पूर्ण ब्लाऊजला लावून झालेली आहे. हे बघा बॅक साईडला पण बघा कुठेही उलटं झालेलं नाही, शेप पण एकदम परफेक्ट सरळ आलेला आहे. तर मी तुम्हाला ना ॲक्च्युली पूर्ण ब्लाऊज पण दाखवते एकदा, म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल.
तर बघा, हे बघा एकदम गोलाकार अशी फुगीर पायपिंग आलेली आहे. बघा शेप पण खूप छान आलेला आहे गळ्याचा आणि फायनली आपला हा ब्लाऊजसुद्धा पूर्ण स्टिच करून झालेला आहे. तर खूप छान परफेक्ट फिनिशिंग सहित आपण हा ब्लाऊज शिवलेला आहे. तर मी तुम्हाला याची पायपिंग कशी करायची, पायपिंगसाठी कशा पद्धतीने कपडा हवा आहे, कशा पद्धतीने पट्ट्या काढायच्या, कपडा स्ट्रेचेबल पाहिजे आहे, किती इंचाचा पाहिजे, ती पट्टी कशा पद्धतीने ब्लाऊजला लावली गेली पाहिजे आणि पायपिंग करता करता कुठल्या गोष्टींची काळजी घेतली गेली पाहिजे जेणेकरून आपली पायपिंग उलटी पडलेली नाही आहे. बघू शकता तिथे एकसारखी पण आलेली आहे, उलटी पण पडलेली नाही आहे, फुगीर पण आलेली आहे, म्हणजे ती चपटी पण नाही. नाही तर बऱ्याचदा काय होतं, पायपिंग ही चपटी होते किंवा ती कमी जास्त होते, बऱ्याचदा ती उलटी पडते. तर आपलं तसं काहीही कुठेही झालेलं नाही आहे. बघा ब्लाऊज बघितल्या बघितल्यास तुमच्या ते लक्षात येते. ठीक आहे, तर मी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने पायपिंग करून बघा, नक्की म्हणजे नक्की तुमचे एकदम परफेक्ट येईल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रॅक्टिस. गोट करण्यासाठी प्रॅक्टिसची खूप गरज असते. तुम्हाला जर का गोल गळ्यावर लगेच जमत नसेल तर तुम्ही साधा सिंपल सरळ कपडा घेऊन त्यावर पायपिंग करून प्रॅक्टिस करा आणि मग हळूहळू गोल, चौकोनी, पानगळा यावर पायपिंग करायची प्रॅक्टिस करा, तुम्हाला बरोबर जमेल. ठीक आहे, पण आजच्या पुरता तर तुमच्या लक्षात आलेलं असेल की गोल गळा शक्यतो आपल्या साध्या ब्लाऊजला असंच असतं पुढे आणि मागं. तर साधा ब्लाऊज असेल त्याला पायपिंग करायची असेल तर कशा पद्धतीने केली गेली पाहिजे, तर मी ज्या टिप्स सांगितल्या आहे त्या पद्धतीने करा. म्हणजे तुमचं काही महत्त्वाचा पॉईंट असतो, बऱ्याचदा गोट उलटा पडतो, तो पण पडणार नाही, एकसारखं पण येईल आपला गोट एकदम व्यवस्थित परफेक्ट आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते चपटंसुद्धा होणार नाही. ठीक आहे, सांगितलं फक्त तसं करा, करून बघा. जर काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंट करून विचारा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.